काही गोष्टी खरंच आपल्या हातात नसतात. आपण कितीही आणि कोणत्याही प्रकारचे सगळे प्रयत्न करू पण त्यात यश येईल ह्याची शाश्वती शून्य असते. आपण फक्त धीर नाही सोडून द्यायचा. आद्या दर महिन्याला असं स्वतःलाच बजावण्याची कसरत करत असे. दर महिन्याला तिला पाळी येऊन गेल्यावर निराशाच तिच्या पदरात पडत असे. पण तिने हार मानली नाही. आठ नऊ असे करता करता लग्नाला बारा वर्षे झाली. तिने आणि तिचा नवरा करण ह्यांनी संपूर्ण विचारांती एक आशावादी सकारात्मक असा निर्णय घेतला. एक अनाथ झालेलं शिशु अवस्थेतलं मूल दत्तक घेण्याचा. अर्थात विरोध करायला घरात मोठी मंडळी कोणी नव्हतीच. ते आधीच देवाला प्रिय झाले होते. ठरलेल्या दिवशी सगळे कागदोपत्री सोपस्कार पार पडले आणि एक चार महिन्याचं पोरकं मूल आद्या आणि करण ह्यांच्या जीवनात आलं. मितांशच्या आगमनाने आद्या आणि करणचे जीवन उजळून जात त्यात रंगीबेरंगी रंग भरू लागले होते. त्याच्या बाळलीला आणि प्रेमाने दोघेही सुखावले होते आणि त्यांचं कोरडं आयुष्य मितांशच्या प्रेमाने ओतप्रोत आणि तुडुंब भरून गेले. आणि एक दिवस आद्याला अचानक चक्कर आली. डॉक्टरने सांगितलेल्या सगळ्या तपासण्या झाल्या आणि एक आनंदाचा क्षण त्यांच्या जीवनात आला ज्याची ती दोघे एवढे वर्ष आतुरतेने आणि तीव्रतेने वाट बघत होते. ती आई होणार होती आणि दोघेही ह्याचं श्रेय मितांशला देत होते. त्याची पावले त्यांच्या आयुष्यात नवीन वळण घेऊन आली. मितांश एक आनंददूत ठरला होता आणि दोघांनी त्यांच्या दोन्ही मुलांत कधीही भेदभाव नाही करायचा असा ठराव पास केला. आणि नवीन पाहुण्याच्या आगमनाने मितांशचे अधिकच लाड होऊ लागले. आद्या आणि करणने एका अनाथ मुलाला जीव लावून त्याला त्याच्या उज्ज्वल भविष्याची हमी दिली आणि मितांशच्या पावलांनी त्यांचं अवघं जीवन उजळून टाकलं. दोन वेगवेगळ्या आयुष्यांनी एकमेकांच्या आयुष्यातली कमी दूर केली होती आणि अवघे कुटुंब परिपूर्णतेचा आस्वाद घेत आनंदाने जगत होते. दोन्ही अनाथ जीवने एकमेकांच्या आगमनाने सुखावली होती. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.